अमरावती विमानतळाच्या अद्ययावतीकरणाच्या शासनाच्या निर्णयानुसार अत्याधुनिक विमानतळ अमरावतीत साकारण्यासाठी अपेक्षित कामे मिशन मोडवर पूर्ण करणे आवश्यक आहे. याबाबत सुधारित प्रशासकीय मान्यतेनुसार निधी उपलब्धता आणि इतर बाबींसंदर्भात कार्यवाही करण्यात येईल, अशी ग्वाही नवनिर्वाचित खासदार बळवंत वानखेडे यांनी दिली. त्यांनी आज बेलोरा विमानतळावर जाऊन पाहणी केली. बडनेरा नजीक बेलोरा विमानतळाचे लवकरच विस्तारीकरण होणार असून सध्या अस्तित्वात असलेल्या धावपट्टीची लांबी तेराशे मीटरवरून अठराशे मीटर केल्या गेलेली आहे. जवळपास दोनशे एकरात विस्तारलेले हे विमानतळ ऑगस्ट दोन हजार चोवीस शुभमुहूर्तावर पूर्ण क्षमतेने सुरू होईल. या ठिकाणी ए टी आर स्वरूपाची बहात्तर आसनी विमाने उतरणार आहे. एवढेच नव्हे तर रात्रीच्या वेळी विमान उतरण्याची सोय देखील होणार आहे. बेलोरा विमानतळाच्या विस्तारीकरणाचे काम लवकरच पूर्ण होऊन या ठिकाणाहून विमानसेवा सुरू होईल, असे अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आले आहे. गाव माझा न्यूजकरिता महादेव नवघरे, अमरावती.